ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पश्चिमेकडील जावसई परिसरात नावलौकिक झालेल्या आदिवासी पाड्यातील आंबेवाडी हे नाव सामाजिक संस्थांच्या भेटीचे आवडीचे केंद्रस्थान बनले आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्था अंतर्गत निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अंबरनाथ जावसई येथील आदिवासी पाड्यातील आंबेवाडी या ठिकाणी आज दिनांक 14 जुलै 2024 रोजी आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना शिक्षणाकडे वळावे असे मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांकडून करण्यात आले. यावेळी निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष शशांक कासारे, खजिनदार सुजित वासनिक, सचिव प्रमोद महाले, अमित चिंचखडे, शीतलताई, सुरेश चव्हाण, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे व आंबेवाडीतील सर्व नागरिक उपस्थित असल्याची माहिती संस्थेचे सचिव मणिलाल डांगे यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सेवादायी सामाजिक संस्था बदलापूर यातर्फे आम्ही आज आंबेवाडी येथील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचा वाटप करण्यासाठी आलेलो आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय की आम्हाला हे काम आम्ही करू शकतो आणि हे काम करण्यामध्ये आम्हाला सुंदरलाल डांगे साहेब यांची फार मदत लाभली आणि वेळोवेळी आम्ही परत इथे आंबेवाडीमध्ये येत राहू आणि असे शैक्षणिक साहित्य म्हणा किंवा अजून काही जसं आपल्याला तुम्हाला गरज असेल त्या पद्धतीने आम्ही इथे मदत करू. धन्यवाद.
आज भटके सामाजिक संस्थेच्या वतीने व निस्वार्थ सेवाभावी संस्था हे जे ASPचा एक ग्रुप आहे, ते सदैव येऊन आंबेवाडी येथील आदिवासी मुलां मुलींकरता शैक्षणिक साहित्य वाटप करत असतात. आजही त्यांनी त्यातला एक भाग म्हणून वही, पेन, पाटी, पेन्सिल आणि कंपास असे अनेक वस्तू त्यांना देऊन मुलांना शिक्षणासाठी पुढं जावा, अजून काय मदत लागली तर आपण करू, अशा पद्धतीने त्यांनी ग्वाही दिलेली. आणि खरंच मी त्यांच्या ग्रुपबरोबर मी सदैव त्यांचे जे काही कामं असतील त्याच्यासाठी मी त्यांच्याबरोबर राहीन. भटके सामाजिक संस्था जिथं जिथं तुम्हाला मदत लागेल तिथं मदत करेल त्या ग्रुपला. मी खरंच पुन्हा ASP ग्रुपचा आणि निस्वार्थ सेवाभावी संस्थेचा मनापासून धन्यवाद करतो की ते आंबेवाडीवरती लक्ष केंद्रित करून तिथली मुलं होतकरू आणि हुशार कशी होतील यावरती त्यांचा कार्य चाललेला आहे. मुलांसाठीच नाही तर महिलांसाठी त्यांनी मागं वह्या, पेन, पाटी, पेन्सिल दिलेत आणि मुलांनी शिक्षित झाले अशा पद्धतीचा त्यांनी इथं कार्य राबवलेलं आहे. मी त्यांना सदैव विनंती करेन का तुमचं असंच लक्ष राहिलं तर आंबेवाडीचा मुलं चांगले हुशार होतील आणि चांगले शिकून डॉक्टर, इंजिनियर आणि अनेक प्रकारचे पोलीस डिपार्टमेंट अशा पद्धतीचे ते कार्य करतील अशी मी तुम्हाला गवाही देतो. जय हिंद, जय भारत.